म्हणून आमच्यावर आका कोण आका कोण बोलला अगोदर ना, तुमच्या उबाठाचा पहिला आका कोण हे पहिले सांगा.
तुमच्या आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जे आका बनवलं जात आहे आणि ज्यांनी तुम्हाला मदत केली, तो तुमचा इतिहास आहे, ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना त्यांना काढण्याचा, त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय आणि त्यामुळे तुम्ही किती एकमेकाबद्दल आमच्यावर आरोप करा, आम्ही सगळी मंडळी एकत्र असून ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही आवाज निश्चित उठवणार आहोत.
अहो, सिंधुदुर्गच्या उबाठाचा आका कोण हे पहिलं तर सिंधुदुर्गाच्या शिवसैनिकांनी ठरवावं. विनायक राऊताचा कार्यक्रम हे मुंबईला हे पार्सल आम्ही परत पाठवून देतो हे सांगले तेव्हा वैभव नाईक कुठे कुठे कसे कसे बोलत होते ना, याचे पुरावे माझ्याकडे आहेत. म्हणून सिंधुदुर्गाचा किंवा आमच्यावर आका कोण आका कोण ही शोध मोहीम सुरू करण्या अगोदर ना त्या त्यांच्या उबाठाच्या शिवसैनिकांनी त्यांना वैभव नाईक पाहिजे काय विनायक राऊत पाहिजे हे पहिलं सिद्ध करावं. कारण का तीन आठवड्या अगोदर उद्धव ठाकरे बाहेर जाण्या अगोदर हे वैभव नाईक एक शिष्टमंडळ घेऊन गेलेले उद्धव ठाकरेकडे ही मागणी करायला आहे की विनायक राऊत आम्हाला या जिल्ह्यात नको. खोराय का खोटाय सांगा. मग त्याच्याबरोबर गेलेला एक व्यक्ती तुमच्या समोर आणतो जे हे पुरावे देईल. म्हणून आमच्यावर आका कोण आका कोण बोलला अगोदर ना, तुमच्या उबाठाचा पहिला आका कोण हे पहिले सांगा.
विनायक राऊत हे शिवसेनेचे नेते आहेत. विनायक राऊत साहेब असतील, सतीश सावंत असतील, राजेंद्र तेली, परशुराम उपरकर, बाबूराव धुरी आणि आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय आणि म्हणूनच आम्ही सत्ताधाऱ्यांनी गेल्या सहा महिन्यांमध्ये जो काय धुडगूस घातलाय, भ्रष्टाचाराचा धुडगूस घातलाय, खंडणीचा धुडगूस घातलाय, याविरुद्ध आम्ही सातत्याने आवाज उठवतोय. म्हणूनच इथले पालकमंत्री याबाबत आपलं लक्ष कुठे दुसरीकडे वळवण्यासाठी अशी स्टेटमेंट देत आहेत. खरं तर आम्ही पराभव जाऊन सुद्धा आम्ही सगळी मंडळी ही एकत्रपणे काम करतोय उद्धवजीच्या नेतृत्वाखाली. त्याचबरोबर तुम्ही एवढा विचार केला पाहिजे की ज्या रवींद्र चव्हाणांनी तुमचं राजकीय अस्तित्व संपलं होतं ते राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करण्यासाठी जी आर्थिक रसद जिल्हा बँक असू देत, लोकसभा असू देत, विधानसभा असू देत, ती सगळी पुरवली. परंतु आज रवींद्र चव्हाण कुठे आहेत? आपल्याला स्वतःला जिल्ह्याचा आकार बनवण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना आज आपण कुठे ठेवला आहे? त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत? त्यांना कुठल्या कार्यक्रमाला बोलवत आहे? आणि त्यामुळे आमच्या आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जे आका बनवलं जात आहे आणि ज्यांनी तुम्हाला मदत केली, तो तुमचा इतिहास आहे, ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना त्यांना काढण्याचा, त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय आणि त्यामुळे तुम्ही किती एकमेकाबद्दल आमच्यावर आरोप करा, आम्ही सगळी मंडळी एकत्र असून ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही आवाज निश्चित उठवणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.